Thank you Riya. यानंतर मी मंचावरती बोलण्यासाठी आमंत्रित करते पियुष चव्हाण. IIT Roorkee या ठिकाणी पियुष सध्या शिक्षण घेत आहे. त्याला आपण बोलण्यासाठी निमंत्रित करूयात. पियुष चव्हाण, एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण आपल्या या माजी विद्यार्थ्याचं स्वागत करूया.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि तुम्ही पुढे बसलेल्या सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार करतो. जसं ह्या कार्यक्रमाचं टायटल आहे life and scope at IIT and after IIT, तर मी माझे 2 वर्ष IIT Roorkee येथे कसे गेले याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगतो. मी आता माझे सेकंड इयर पूर्ण झाले आणि आता थर्ड इयर सुरू होणार आहे. मी जेव्हा लहानपणीपासून जेव्हा मी स्पर्धा परीक्षा द्यायचो तेव्हा मला सुरुवातीला गणितामध्ये इंटरेस्ट होता आणि तो शेवटपर्यंत गणितामध्येचा इंटरेस्ट आहे आत्तापर्यंतसुद्धा. आणि मला जेव्हा पहिल्यांदा IITबद्दल, IIT हा शब्द मी पहिल्यांदा ऐकला होता तो जेव्हा मी सहावीत होतो. म्हणजे मी सहावीत असताना पहिल्यांदा नेटिझन्समध्ये प्रवेश घेतला होता. तेव्हा अग्रवाल सरांचे दोन मुलं IITian आहेत. तेव्हा ते वर्गात सांगायचे आम्हाला की माझे दोन मुलं IITian आहेत. मग तिथं IITमध्ये कसं असतं हे सरांकडून कळालं. मग तिथून मला कळालं की IIT अशी काहीतरी गोष्ट आहे, मोठं कॉलेज असते, तिथं खूप चांगल्या सुविधा असतात, खूप चांगलं शिकवतात, पण तिथं पोहोचण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते. हे मला पहिल्यांदा सहावीत असताना कळालं होतं. मग मी असंच ते फक्त माझ्या डोक्यात कल्पना होती की IIT college असं असते. मग त्याच्यामुळेच मोटिवेशन यायचं अभ्यास करायचं की आपल्याला पण एका दिवशी त्या कॉलेजमध्ये जायचं आहे. म्हणून मग मी सहावी ते दहावी नेटिझन्समध्ये फाउंडेशन केलं IITसाठीचं आणि तिथून आमचा बेस बनला. IITची जी JEE advance final exam आहे त्याच्यासाठी जो बेसिक फाउंडेशन असते ते बेसिक फाउंडेशन सहावी ते दहावी या 5 वर्षामध्ये माझं बनलं. आणि आम्हाला इथे उपस्थित आहेत वलांडे सर, ते आम्हाला मॅथसाठी होते. सहावीपासून दहावीपर्यंत मॅथ शिकवले त्यांनी आम्हाला आणि त्यांच्यामुळेच आमचा इंटरेस्ट बनून राहिला मॅथमध्ये. आणि एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की जर असे शिक्षक आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भेटले की ज्यांच्यामुळे एखाद्या विषयामध्ये आपल्याला आवड निर्माण होते, तर खरंच म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजतो की आयुष्याच्या योग्य टप्प्यावर योग्य शिक्षक मिळाले आणि त्याच्यामुळेच गणितामध्ये रस मिळाला आणि त्याच्यामुळेच मी IITकडे मी जाऊ शकलो. आणि IITचा प्रवास सांगतो. IITमध्ये मी जेव्हा पहिल्यांदा प्रवेश केला तेव्हा मला पहिल्यांदा कॉन्व्होकेशन हॉल दिसला बाजूला. ही कॉन्व्होकेशन हॉल म्हणजे दीक्षांत समारोह, जिथं शेवटी आपले 4 वर्ष IITचे संपल्यानंतर आपल्याला डिग्री जी भेटते ती काळी टोपी घालून ते त्या हॉलमध्ये होते. मग तिथं आमचं ओरिएंटेशन झालं आणि तिथले ते भव्य दिव्य सगळं हॉल बघून, त्यांचं सगळं आयोजन बघून खूप चांगलं वाटलं. मग नंतर आम्ही पुणेमध्ये गेलो. आमच्या IITमध्ये एक महात्मा गांधी सेंट्रल लायब्ररी आहे, तिथे खूप जुने जुने पुस्तकं मिळतात.
सुरुवातीला मी कॉलेजची माहिती सांगतो थोडी, IIT रुडकीची. IIT Roorkee हे आशिया खंडातलं सर्वात पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे आशिया खंडातलं. ते कॉलेज 1847ला त्याची स्थापना झाली होती ब्रिटिश काळामध्ये आणि त्याचं सुरुवातीला नाव जेम्स थॉम्सन कॉलेज होतं. 1960ला पुन्हा ते युनिव्हर्सिटी ऑफ रुडकी असं झालं आणि 2000, 2001ला ते IIT Roorkee असं झालं. त्याच्यामुळे ह्या कॉलेजला खूप जुना वारसा लाभलेला आहे आणि ह्याच्यामुळेच आमच्या त्या MGCL library, Mahatma Gandhi central लायब्ररीमध्ये खूप जुने जुने पुस्तकं आहेत, म्हणजे ब्रिटिश काळापासूनचे ते जतन करून ठेवलेले पुस्तकं आहेत, ते पण वाचण्याची संधी मिळते. आर्किटेक्चर झालं, कॉम्प्युटर सायन्स झालं, मेकॅनिकल, मेटलर्जी, आर्किटेक्चरमध्ये पण आता हे दयानंद सभागृह आहे, हे कसं बनवलं, म्हणजे प्रत्येकाला ऐकू जावं, म्हणजे ते आर्किटेक्चरमध्ये पण खूप इंटरेस्ट निर्माण झाला. नंतर असे खूप वेगवेगळे पुस्तकं आहेत त्या लायब्ररीमध्ये. नंतर थोडं पुढे गेलो तर मेन बिल्डिंग दिसली IIT रुडकीची. IIT रुडकीची मेन बिल्डिंग हे तिथलं खास आकर्षण आहे. ती पांढऱ्या कलरची बिल्डिंग. तुम्ही कुठलेही व्हिडिओ यूट्यूबवर जर बघितलात तर त्या बिल्डिंगचं व्हिज्युअल तुम्हाला हमखास मिळेल त्या व्हिडिओमध्ये बघायला. आणि आणखीन लॅब पण खूप खूप सुसज्ज अशा लॅब आहेत IITमध्ये. इलेक्ट्रॉनिक्स, डिजिटल इलेक्ट्रॉनिक्ससाठी वेगळ्या लॅब आहेत, पुन्हा कॉम्प्युटर सायन्सच्या कॉम्प्युटर लॅब आहेत, मेटलर्जिकल, मेकॅनिकल लॅब आहेत. त्यामुळे फिजिकल सुविधा तर खूप आहेत IITमध्ये, पण त्या सुविधांचा फायदा घेतला पाहिजे आणि ह्या ऑपॉर्च्युनिटीजला आपण कन्वर्ट केलं पाहिजे सक्सेसमध्ये. त्यामुळे IITमध्ये असं काही वेगळं नाही आहे की बाकीचे कॉलेज आणि IITमध्ये हाच फरक आहे की आपल्याला चांगल्या विद्यार्थ्यांसोबत शिकण्याची संधी मिळते आणि चांगलं वातावरण मिळतं, चांगल्या सुविधा मिळतात, हाच फरक आहे फक्त. बाकी सिलेबस तरी थोडाफार सेमच राहतो, असं काही जास्त डिफरन्स नाही आहे. आणि आमचं IIT Roorkee हे कॉलेज 365 एकरचं आहे आणि I think की सगळ्या IITमधले मोस्ट ग्रीनरी जर कुठे असेल तर आमच्या IITमध्ये, IIT रुडकीमध्ये आहे. हो, म्हणजे ग्रीनरी खूप आहे आमच्या IITमध्ये की असं तुम्हाला बोर होणार नाही तिथे गेल्यानंतर. म्हणजे खारुताई, पशुपक्षीसुद्धा असं आमच्या रूममध्ये यायचे, म्हणजे असे ते आमची माझ्या रूममध्ये पण एक ते व्हेंटिलेशन होतं, तर तिथून खारुताई रूममध्ये यायची. आपल्या घरी बघितलो तर आपल्याकडे पाली झुरळ असतात, पण पण तिकडे गेलात तर तुम्हाला खारुताई किंवा पारवे वगैरे दिसतील. जुने जुने आंब्याचे झाडे वगैरे खूप, असं खूप चांगला परिसर आहे कॉलेजचा. हो, उत्तराखंडला, उत्तराखंडचा प्रदेश पण खूप असा डोंगराळ प्रदेश आहे, त्याच्यामुळे झाडी खूप आहे तिकडल्या साईडला. वातावरण थोडं विषम आहे, म्हणजे आपल्याकडल्यासारखं नाही आहे, थोडं जास्त गरमी, जास्त थंडी असं आहे, पण तरी कॅम्पसमध्ये खूप चांगलं आहे. आणि IIT नंतर खूप खूप साऱ्या संधी आहेत आपल्याला. आपण प्लेसमेंट, इंटर्नशिप तर हे तर सर्वांना माहीतच आहे, खूप चांगल्या संधी आहेत त्यामध्ये. त्यानंतर आपण मॅनेजमेंट स्टडीजकडे जाऊ शकतो किंवा MS करू शकतो, हायर एज्युकेशन. आणि जसं सर म्हणाले की IITian engineering सोडून बाकी काही पण करू शकतात, तर ते ते खरंच आहे. कारण मी बघतो की बरेच जण IIT म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा मेकॅनिकल ही ब्रांचवाले जी मुलं आहेत ते बरेच करून सिव्हिल सर्व्हिसेसकडे जातात, म्हणजे UPSC देतात. तर तो भाग आहे. कारण बरेच जण, काही जणांना म्युझिकमध्ये इंटरेस्ट असतो, तर काही जण IITची डिग्री पूर्ण करून म्युझिकच्या क्षेत्रामध्ये जातात, काही जण फिल्म इंडस्ट्रीमध्ये जातात, काही जण UPSC करून IAS IPS होतात. तर अशा खूप सारे स्कोप आहेत IITमध्ये. हे स्कोप आणि ह्या ऑपॉर्च्युनिटीज ज्या आपल्याला मिळतात IITमध्ये, त्याचं कारण हे आहे की तिथं खूप म्हणजे खूप असे एकदम निष्णात प्रोफेसर आहेत आणि खूप हुशार विद्यार्थ्यांचा आपल्याला सहवास लाभतो, त्यामुळेच हा संध्या उपलब्ध होत जातात. आणि IITमध्ये असं खूप वेगवेगळ्या राज्यामधून मुलं येतात, त्यामुळे सुरुवातीला जुळून घ्यायला खूप त्रास झाला की कारण प्रत्येकाचा कल्चरल बॅकग्राऊंड वेगळा असतो, प्रत्येकाचे म्हणजे रूढी परंपरा वेगळ्या असतात, विचार करायच्या पद्धती वेगळ्या असतात, प्रत्येकडलं सगळीकडलं जेवणाचे पदार्थ वेगळे, वातावरण वेगळे. त्यामुळे IITमध्ये खूप पूर्ण भारतामधून मुलं येतात, त्यामुळे जुळून घ्यायला खूप त्रास होतो. पण प्रत्येकजण खूप हुशार मुलगा आहे आणि प्रत्येकाकडून आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं. तर एवढं बोलून थांबतो मी. धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. धन्यवाद.
हॅलो.
धन्यवाद पियुष. IITian या शब्दाबद्दल आपल्याला खूप क्रेज असते. आपण भाग्यवान आहोत की आज आपण या ठिकाणी इतक्या सगळ्या IITiansना समोरासमोर पाहू शकतो. ते आपल्या मंचावरती आज विराजमान आहेत. यानंतर मी दिग्विजय पवार, IIIT Bangalore याला बोलण्यासाठी आमंत्रित करते. त्यांना आपले अनुभव आपल्याला सांगावेत. दिग्विजय पवार, IIIT Bangalore.
नमस्कार, माझं नाव दिग्विजय सिंह सतीश पवार. मी सध्या IIIT बँगलोरमध्ये कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगचे डिग्री घेत आहे. मी सहावी ते दहावी नेटिझन्सलाच होतो. 5 वर्ष मी नेटिझन्सला फाउंडेशन केलेलं आहे. त्यामुळे एक फाउंडेशन तयार झालं आणि पुढचे 2 वर्ष खूप सोपे गेले माझे. आणि दहावीतच लॉकडाऊनमध्ये.